नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आजचा आपला दिवस जो आहे तर तो फुल ऑन घाई आणि गडबडीचा असणार आहे. भरपूर कामं जी आहेत तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ग्राफिक्सचे एक 5-6 डिझाईन्स आहेत, सोबतच अकॅडमीचे काही कामं आहेत आणि क्लोथिंग जो नवीन बिझनेस चालू केलेला आहे त्याची काही कामं आहेत आणि ओव्हरऑल सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मी कशा प्रकारे विथ किड्स मॅनेज करते, वर्क फ्रॉम होम मॅनेज करते, तर त्याच्याच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी काय करते तर ते दाखवते, पण याचा एकच उद्देश आहे की मी जे करते तर ते तुम्हीही करू शकता, तर तेच आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं बिचारी किंवा किती कष्ट लागतंय किंवा किती त्रास करून घेते तर अशा प्रकारचे टायटल्स मला अजिबात देऊ नका, कारण मी जे करते आणि जसं करते तर त्याच्यामध्ये मी खूप खुश आहे इनफॅक्ट. आणि मी हेच ट्राय करते की मी अजून जास्त काम कसं करू शकते, मी अजून जास्त माझा दिवस जो आहे तर तो प्रोडक्टिव्ह कशा प्रकारे बनवू शकते. त्यामुळे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला, तुम्ही सुद्धा कशा प्रकारे वर्क फ्रॉम होम कोणत्याही फील्डमध्ये असेल, मी करते तेच असं नाही, तुम्ही कोणत्याही फील्डमध्ये तुमच्या रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये करू शकता, पण नक्कीच कशा पद्धतीने करू शकता, जसं की टाइम मॅनेजमेंट असेल किंवा ओव्हरऑल काही स्किल शिकल्यामुळे, काही गोष्टी टेक्नॉलॉजीच्या नवीन गोष्टी शिकल्यामुळे काही शॉर्टकट्स तुम्ही करू शकता. तर भरपूर असंख्य गोष्टी आहेत, असंख्य पर्याय आहेत. जर एखादी गोष्ट तुम्हाला करायचीच असेल ना तर ती काहीही करून आपण करतोच आणि ती कशा प्रकारे करतो तर हे मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमीच तुमच्यासोबत शेअर करत असते. तर नक्कीच माझ्या व्हिडिओज बघितल्यावरती तुमच्या भरपूर जणांचे कॉमेंट्स येतात की तुम्हाला सुद्धा खूप छान एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, खूप छान गुड वाईब्स मिळतात आणि नक्कीच तुम्हाला सुद्धा वाटतं की तुम्ही सुद्धा काहीतरी चालू करावं. त्यामुळे जर माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच खाली बघा कॉमेंटच्या बरोबर शेजारी हाईप नावाचं एक ऑप्शन आहे, स्लाइड केला की हाईप नावाचं एक ऑप्शन दिसेल. हाईप मध्ये जाऊन तुम्ही जे काही पॉईंट्स असतील तर ते मला देऊ शकताय जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर. तर काम चालू करायच्या आधी, आता काम कुठलंही असो, ऑफिसचं काम असो किंवा घरातलं काम असो, काम चालू करायच्या आधी सगळ्यात पहिलं मला करायला लागतं ते म्हणजे केस जे आहेत ना तर ती मागे एक हाय बन घालायचा, एक पोणी घालायची सिंगल पोणी आणि मग काम चालू करायचं. केस मोकळी सोडलीत ना की डोक्यामध्ये येणारे चार विचार असतात ना तर ते पण माझे निघून जातात. मला नाही माहिती हे माझ्या बाबतीतच होतं का तुमच्या बाबतीत पण होतं, तर तुमच्या बाबतीत पण होत असेल तर प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. तर ऑफिसचं काम चालू करायच्या आधी ना सगळ्यात अजून एक इम्पॉर्टंट काम असते ते म्हणजे कोण ना कोणतरी रोज रडतच असतंय. म्हणजे एकदा कधीतरी गिरिजा रडते, कधीतरी राशी रडते आणि या दोघींचे नखरे पहिला उठवायचे, म्हणजे दोघींना छान पॅम्पर करायचं, असं त्यांना वाटायला नको की त्यांना बघतच नाही आहे किंवा इग्नोर करतो, पॅम्पर करायचं आणि मग काम करायचं.
तर सकाळ सकाळी उठल्या उठल्या माझा एकच रूल आहे जो की अगदी लहानपणापासून आहे की सकाळ सकाळी उठल्या उठल्या मला सगळ्यात पहिला नाश्ता करायला लागतोय आणि मग तिथून पुढे मला 10, 20, 100 जरी कामं दिलीत ना तरी सुद्धा मी ती फुल ऑन एनर्जीने करू शकते. पण जोपर्यंत नाश्ता पोटात जात नाही तोपर्यंत काहीच कामं माझ्याकडून होत नाही. तर माझ्या भरपूर मैत्रिणी अशा आहेत ना की सगळ्यात पहिला सगळ्या घरच्या मंडळींना खाऊ पिऊ घालतात. काय पाहिजे आणि लाडू नाही, दोनच लाडू खायचे असतात ते हळीवचे.
काय पाहिजे? आणि नाही, दोनच लाडू खायचे असतात. आणि नाही दुसरे काहीतरी देऊ तुला? चपाती देऊ? चपाती काय लाडू कडाकणी देऊ? देतो थांब. धर. जोपर्यंत पोटात नाश्ता जात नाही ना तोपर्यंत मला काहीच करायला जमतच नाही किंवा मी करत नाही मुळात. कारण हेल्थ is wealth. जोपर्यंत आपण स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देणार नाही, स्वतःच्या डाएटकडे किंवा स्वतःच्या खाण्यापिण्याकडे लक्ष देणार नाही, तोपर्यंत I think कुठेतरी एनर्जी लेवल असेल किंवा बाकीच्या हेल्थ प्रॉब्लेमच्या रिलेटेड भरपूर गोष्टी आपल्याला फेस कराव्या लागतात. तर माझ्या भरपूर मैत्रिणी आहेत किंवा माझ्या ओळखीपैकी पण भरपूर लोक आहेत, स्पेशली महिला आहेत, की 12-1 वाजता डायरेक्ट जेवतात. म्हणजे नाश्ता ही त्यांच्यात पद्धतच नाही आहे. नाश्ता करतात सकाळी, मुलांना खाऊ पिऊ घालतात, सगळ्या घरातल्यांना खाऊ पिऊ घालतात, पण स्वतःच नाश्ता करत नाही. म्हणजे कसे 12-12 1-1 वाजेपर्यंत बिना नाश्ता करता कसे काय राहताय? तर ते त्यांच्या अंगाला सवय झालेली असते की 12 वाजेपर्यंत किंवा 1 वाजेपर्यंत नाश्ताच करायचा नाही. बट he जे मेथड तुम्ही फॉलो करताय ना तर ते अगदी चुकीचे आहे. सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात पहिला पाणी प्यायचं आणि पाणी झाल्यानंतर सगळ्यात पहिला नाश्ता करायचा. कारण महिला एक स्त्री म्हणजे तिच्या घराचं इंजिन असते आणि जर ते इंजिन फास्ट असेल, जर इंजिन हेल्दी असेल ना तर संपूर्ण फॅमिली हेल्दी राहते. त्यामुळे जर तुम्हाला मेडिकल इश्यूज काही नको आहेत ना, हेल्दी आणि फिट राहायचं असेल किंवा छान प्रोडक्टिव्ह राहायचं असेल, खूप छान विचार, खूप छान आयडियाज जर तुम्हाला हवे असतील ना तर नक्कीच हेल्दी डाएट खाणं आणि वेळेवर खाणं, ठीक आहे, वेळेवर खूप इम्पॉर्टंट आहे. सकाळ सकाळी हेल्दी डाएट खाणं खूप जास्त महत्वाचं आहे. तर माझ्यासाठी सध्या ह्या तिघांना घेऊन जेवण करणं असेल किंवा सकाळी लवकर उठून जेवण करणं असेल तर माझ्यासाठी तर सध्या पॉसिबल होत नाही. कारण जर तसं तुम्ही मराठी टर्म्समध्ये बघायला गेलात तर अजून सूर्या फक्त 4 महिन्याचाच आहे आणि मी 4 महिन्याची बाळतीनच आहे. त्यामुळे मला एवढ्या लवकर उठून सगळं जेवण वगैरे करून मग ते स्वतःच करायचं, स्वतःच खायचं, तर मला नाही ते जमत आहे सध्या तरी, खूप त्रास होतो आणि त्यामुळे मी सध्या तरी जेवणासाठी हेल्प जी आहे तर ती घेतलेली आहे. त्यामुळे लकीली सध्या ह्या 2-2.5 महिन्यांपासून छान सकाळी उठल्या उठल्या मला सगळा नाश्ता वगैरे जे असेल तर ते मिळतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगलं मिळतं. म्हणजे जसं आपल्या घरचं असतं, आई आपले जसं बनवते ना तर तशाच पद्धतीने मिळतं. त्यामुळे तो एक माझा बेनिफिट आहे. कारण माझे जुने व्हिडिओज बघून ना भरपूर लोक मला विचारतात की अगं तू मदत का नाही घेत, तू हेल्प का नाही घेत, हेल्प का नाही घेत. तर आता ह्या व्हिडिओ जर तुम्ही बघताय तर या स्टेजला माझ्याकडे आता सगळीकडेच हेल्प आहे, कारण व्याप खूप वाढवलेला आहे. फक्त हेल्प नाही आहे कशाला, ह्या 3 मुलांना सांभाळायला. कारण ए ते नको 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 नको, ए please please please, no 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 no. कोणी दिलं ते?
पाणी मला विचारायचं ना, मी देते की तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर आता ऑलमोस्ट सगळ्या प्रकारची हेल्प जी आहे ती माझ्याकडे आहे. तर स्वयंपाकाचं म्हटलं तर तेच सगळ्यात मेजर हेल्प होती, कारण स्वयंपाक फक्त करणं नाही तर तो चांगला असणं पण महत्वाचं होतं. आणि लकीली ती हेल्प जी आहे ती पण मला मिळालेली आहे. आणि तर माझं फक्त दोनच काम आहेत, एक तर माझ्या ऑफिसचं काम जे की खूप व्याप वाढवलेला आहे मी, आणि दुसरं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या तिघांना सांभाळायचं जे की खूप महत्वाचं. हा शिकेले, थांब, आले आले थांब, खूप चॅलेंजिंग काम आहे. सो व्लॉग कंटिन्यू बघा.
तर आपलं काम काय नेहमीच चालत असतंय, पण आपल्या कामासोबत माहितीये का की मुलांचं फ्युचर म्हणजे त्यांचा अभ्यास देखील खूप महत्वाचा असतो. तर मी स्वतःला खूप लकी समजते की मी त्यांचा अभ्यास माझ्या डोळ्यांदेखत घेऊ शकते. गिरिजाला स्कूलला घातलंय पण फक्त नावाला, मॅडम 8 दिवस सुट्टी घेतात, 2 दिवस जातात असं आहे. पण ना तिच्या स्कूलमध्ये जे काही काही सिलेबसमध्ये आहे ना, मी थोडं थोडं कधीतरी बघते तर ते ऑलमोस्ट तिला येतं, कदाचित त्याच्या थोडंसं पुढेच येतं, पण मी सिलेबस प्रमाणे कधीच जायचा प्रयत्न करत नाही. ती जितकं तिची कॅपॅसिटी आहे किंवा जितकं शिकायचं तिचा इंटरेस्ट आहे तर तितकंच मी शिकवते. ऑलमोस्ट तिला A to Z सगळं येतं, A for apple, B for ball ते Z पर्यंत येतं, 1 to 10 येतं, 11 to 20 ती शिकतीये. राशी 1 to 10 छान म्हणते आता ती पण, अ आ इ ई अह पर्यंत येतं तिला, आणि 1 2 पण 10 पर्यंत येतं. तर मराठी आणि इंग्लिश दोन्हीचं कॉम्बिनेशन करून तिचा जो काही सिलेबस असेल तर तो मी स्वतः <laughs> डिझाईन केलाय आणि छान पद्धतीने तिचा अभ्यास जो आहे तर तो चालू आहे. आमचे छोटे साहेब म्हणजेच आमचा सूर्या, तसं तर मला कामामध्ये हल्ली काहीच डिस्टर्ब नाही करत तो, खरं सांगते काहीच डिस्टर्ब नाही करत तो, पण गिरिजा आणि राशीच त्याला खूप डिस्टर्ब करतात. म्हणजे आपण काय खातोय की लगेच त्याला नेऊन द्यायचं, मग औषध घे, खाऊ घे, हे घे असं करायचं. मग त्याच्याकडे त्या बाबतीत लक्ष देत राहायला लागते की या दोघीं त्याला काही पण खायला देतात, त्याचा पाळणा हलवतात, म्हणजे काळजी पण करतात पण ओव्हर काळजी करतात, जी की मला काळजीत पाडणारी काळजी असते. त्यामुळे 3 मुलांकडे आहे ना कंटिन्युअसली लक्ष देत देतच काय असेल ते आपलं काम जे आहे ते करायला लागतं. तर आज बघा ही ऑर्डर आलेली आहे आपल्याला ग्राफिक्सची, तर सलूनची ऑर्डर आहे. याच्यामध्ये काय करायचं सांगते तुम्हाला, एक पोस्ट बनवायची आहे इंस्टाग्राम पोस्टच्या साईजची आणि 30% आणि 20% ऑफ आहे ब्युटीवरती, म्हणजे स्किन केअरवरती 30% ऑफ आहे आणि हेअर केअरवरती 20% ऑफ आहे. अशी पोस्ट बनवायची आहे कारण क्लायंटला त्यांच्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला आणि याच्या I think त्यांना प्रिंट पण एक मारायची आहे, त्यामुळे त्यांनी मला कॉन्टेंट जो होता तर तो सगळा व्हॉट्सअपवरती शेअर केला. तर माझा खूप वेळ गेला. मी ना एक पूर्ण उभा फोटो शोधतीये सो that तो व्यवस्थित दिसेल. तोपर्यंत व्हॉट्सअप चेक केलं तर मला एक VIP pass आला होता दांडियाचा. तर बघू आज दांडिया आहे, मला जर जमलं जायला तर मी नक्कीच जाईन. आणि मग काहीतरी व्हॉट्सअपला पण खूप अर्जंटवाले मेसेजेस आले होते तर त्यांना पण लगेच रिप्लाय केला, कारण ज्या वेळेला मी ऑनलाईन असते आणि कोणाचा व्हॉट्सअपला मेसेज आला ना की मग मी लगेचच रिप्लाय करते, कारण मला असं वाटतं की 2 मिनिट्स रूल, म्हणजे काही कामं जी आहेत ना तर ती अर्जंटमध्येच आणि फास्टमध्येच झाली पाहिजेत. त्यानंतर काही फॅब्रिकचे वगैरे पण फोटोज आले होते तर ते एकदा चेक केले.
तर बघत बघत तसं म्हणायला गेलं तर एक 10-15 मिनिटं तर माझी व्हॉट्सॲपवरतीच पुन्हा मोडली आणि मग पुन्हा बॅक टू डिझाईन. तर डिझाईनमध्ये मला एक उभा फोटो हवा होता ॲक्च्युली एका सलून आर्टिस्टचा आणि एका मॉडेलचा, पण तो मी किती शोधला तर मला तो अजिबात मिळाला नाही. तर म्हटलं सो आता आपण काहीतरी दुसरी डिझाईन जी आता ती करायला घेऊयात. तर त्यामुळे थोडासा डिझाईनचा मी प्लॅन जो होता ना तर तो चेंज केला. आणि आता राशी बघा खाली खेळते, गिरिजा खेळते, बाळ पण खेळते. तर डिझाईनचा प्लॅन मी चेंज केला. एका साईडला पूर्ण मॉडेलचा फोटो मला लावायचा आहे, एका साईडला लेफ्टला किंवा राईटला. तर त्यासाठी मी त्याचा बॅकग्राऊंड जो होता ना फोटोचा तर तो रिमूव्ह करून घेतला आणि क्लायंटने सांगितल्या पद्धतीने जे काही पर्सेंटेज होते तर ते ॲड केले. आता इथे बाय मिस्टेक मी 60 आणि 30 केलंय, पण ॲक्च्युअलमध्ये क्लायंटचे किती पर्सेंटेज आहेत, 30 आणि 20 काहीतरी आहेत, तर ते मी नंतर चेंज करेन. तर या तिघांमुळे ना काय असं म्हणजे करतेय मला काही कळत नाही, त्यामुळे कधी कधी मिस्टेक्स होऊन जातात माझ्याकडून पण. तोपर्यंत आमच्या मावशींचं काम झालं होतं, त्या घरी जायला निघाल्या होत्या. रोज मावशी आमच्या इथून नाश्ता करून जातात, पण आज शनिवार असल्यामुळे ह्यांचा उपवास, त्यामुळे नाश्ता नव्हता केला. तर मावशींना म्हटलं की आता चपाती भाजी केली आहे तर चपातीच भाजी खाऊन जा. मग त्यानंतर पुन्हा काम करायला चालू केलं. बघा काम करता करता किती वेळा उठायला लागतंय, मुलांमुळे असेल किंवा काहीतरी इतर कामांमुळे असेल, पण येस मोबाईलवरून करते ना तर थोडासा त्याचा बेनिफिट होतो. तर 30% 20% मी व्यवस्थित घेतलं. आता 30% ऑन ब्युटी आणि 20% ऑन हेअर. एलिमेंट्स ना हे तुम्हाला ग्राफिक्समध्येच मिळून जातील. फोटोजचे पण काही एलिमेंट्स मी घेते आणि मोस्टली ग्राफिक्सचे पण घेते. 2 सर्क्युलर फ्रेम्स मी ॲड केलेत, त्याच्यामध्ये मी फोटोज ॲड करते, एक स्किनचा आणि एक जो आहे तर तो हेअरचा. त्या अकॉर्डिंगली मी तिथं अरेंज करते. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे आपल्या पोस्टमध्ये क्लायंटचा लोगो ॲड करायचं, जे की खूप इम्पॉर्टंट असतं. मग थोडीशी अरेंजमेंट चेक केली, तर फोटो खाली सेट होत नव्हता, त्यामुळे त्याला मी कॉर्नरला सेट केला. मग त्याच्या अकॉर्डिंगली ज्या काही त्या फ्रेम्स होत्या ना तर त्याचा मी चेंज केला. त्यानंतर बॅकग्राऊंडसाठी मी एक पिंक कलर घेतला आणि क्लायंटचा ऑलरेडी मला लास्ट काही इमेजेसमध्ये मी त्यांचा कॉन्टॅक्ट डिटेल्स ॲड केले होते, तर तेच मी तिथून फोन नंबर आणि लोकेशन जे असेल ना तर ते कॉपी केलं. फक्त इथे अलाइनमेंट वगैरे चेंज करावी लागणार, मला लेफ्ट अलाइनमेंटला ते ठेवायचं आहे. व्हॉट्सॲपचा लोगो डायरेक्ट एलिमेंट्समध्ये मिळत नाही, ॲप्समध्ये ब्रँड फेच नावाचा ॲप आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सॲपचा लोगो जो असेल किंवा कुठल्याही ब्रँडचा लोगो असेल तर तो घेऊ शकता. कॉन्टॅक्टसाठी लोकेशनचा एक सिम्बॉल घेतला, जो की मी पुन्हा ग्राफिक्स किंवा फोटोज दोन्हीमध्ये मिळून जातो, कुठूनही तो जो असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपण वरती जे हे फोटोज ॲड केलेत ना यांना थोडंसं हायलाईट करण्यासाठी मी काय केलं, ती जी फ्रेम आहे ना तर त्या फ्रेमला एक व्हाईट कलरचाच बॉर्डर जो आहे ना तर तो मी तिथे ॲड करून घेतला. त्यानंतर वरची ही जे काय सगळे एलिमेंट्स असतील तर ते एकत्र ग्रुप केले, कारण मी त्यांना एकत्र मूव्ह करू शकते ग्रुप केल्यामुळे. आमची राशी, आमचा गिरिजा आणि आमचा सूर्या छान कोऑपरेट करतात, काम करते मी आता बराच वेळ झालं डिझाईन बनवते. आणि मग त्याच्यानंतर मला अजून एक करायचं होतं, ते म्हणजे स्पेशल ऑफर होती बरोबर, ही दिवाळीसाठी स्पेशल ऑफरचा फोटो बनवायचा होता, त्यामुळे स्पेशल ऑफर तर मेन्शन करायलाच पाहिजे. तर मी वेगवेगळे एलिमेंट्स घेतले ॲक्च्युली, पण जे मॅच होतात ना तर तेच आपल्याला एंटर करावे लागतात. पहिला घेऊन बघायचे सगळे, मग ट्रायल एरर ट्रायल एरर करायचं आणि कुठला मॅच होतोय तर तो आपण जो असेल तर तो फायनल करायचा. त्यानंतर कॉन्टॅक्ट डिटेल्स जो आहे ना, म्हणजे मोबाईल नंबर जो लिहिलेला होता ना, तर तो मला थोडासा हायलाईट करायचा होता. त्यासाठी मी बॅकग्राऊंडला व्हाईट कलरचा एक बॉक्स होता तर तो ॲड केला, सो that mobile number जो आहे तर तो इझिली तिकडे विजिबल होऊन जातोय. त्याच्यानंतर नेक्स्ट मला करायचं होतं म्हणजे इंस्टाग्रामचा आणि फेसबुकचा एक लोगो मला ॲड करायचा होता. आता हे पण लोगो तुम्हाला एलिमेंट्समध्ये मिळणार नाहीत. ॲप्समध्ये ब्रँड फेच नावाचा ॲप आहे, तिथे तुम्ही सिम्पली ब्रँडचं नाव एंटर केलं, जसं की इंस्टाग्राम एंटर केलं किंवा लोगो एंटर केलं तर ते तुम्हाला तिकडे मिळून जातात. तर अगदी छोट्या छोट्या साईजमध्ये मी यांना सेट केलंय आणि कॉर्नरला जे असेल तर ते मला त्यांना सेट करायचं आहे. तर सिम्पली याला पण तुम्ही ग्रुप करून ठेवा, सो that नंतर तुम्हाला वाटलं की याची साईज मोठी करायची तर ती तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर मला नेक्स्ट हवं होतं की बॅकग्राऊंड थोडेसे चेंज करून बघायचे होते. म्हणजे आता हा तर आहेच ऑलरेडी, पण अजून कोणते छान छान बॅकग्राऊंड आपल्याला मिळतात का तर ते बघायचं होतं. तर त्यासाठी मी एक दुसरा बॅकग्राऊंड घेतला आणि हा I think खूप छान वाटतोय. आणि त्याच्या अकॉर्डिंगली मी थोडेसे इंस्टाग्राम आणि फेसबुकची जी साईज होती ना तर ती थोडीशी मोठी केली. त्यानंतर डाउनलोड करत होते तोपर्यंत माझ्या लक्षात आलं, डाउनलोड केल्यावरती माझ्या लक्षात आलं की क्लायंटने दिलेलं आहे की ही जी ऑफर आहे तर ते एका लिमिटेड टाइम पुरतीच मर्यादित आहे. मग ते खाली एक सेंटेन्स ॲड केलं परत, काय टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि टेक्स्टमधूनच एक सेंटेन्स जो असेल तर तो तिथे ॲड करायचा. Offer valid till 25 October only. तर हे एक सेंटेन्स मी ॲड केलं दोन्ही इमेजेसमध्ये. मी मोस्टली काय करते क्लायंटना, आता मी दोन इमेज बनवलेत, सेमच कॉन्टेंट आहे पण बॅकग्राऊंड चेंज केलाय फक्त आणि दोन इमेजेस बनवलेत. म्हणजे क्लायंटला ज्यातला आवडेल, दोनपैकी कोणता आवडेल तर तो ते यूज करतील असं आहे. मग मला जितकं जास्त देता येतंय ना तर तितकंच मी शेअर करते. असं काही नाही की एकच बनवायचं आहे. तर किती वेळ लागला, 2 मिनिटात बॅकग्राऊंड जो होता तर तो चेंज केला होता, त्यामुळे काही फारसा वेळ लागत नाही. बॅकग्राऊंड चेंज करून तुम्ही बनवू शकता. सूर्या एकटक माझ्याकडे आता उठलाय, त्यामुळे एकटक माझ्याकडे बघायला लागलाय पाळण्यातून की मम्मा कधी आवरते आणि कधी मला घ्यायला येते. पण तो असं कधी असं रडत नाही का मला घेच वगैरे. अति जास्त वेळ झाला ना की मग ते काय सगळेच बेबीज रडतात. हे बघा ॲडिशनल काही डिझाईन्स त्यांच्या ऑलरेडी होते, जे की ओल्ड डिझाईन्स आहेत. हे माझं खूप जुनं क्लायंट आहे ॲक्च्युली, 2-2.5 वर्षांपासून हे क्लायंट आपल्याकडे आहेत ग्राफिक्ससाठी. तर हे माझे जुने काही डिझाईन्स होते तर ते मी तुमच्यासोबत शोकेस करते. याच्यामध्ये हेअरचे आहेत, स्किनचे आहेत, तर भरपूर वेगवेगळे डिझाईन्स जे होते तर ते मी त्यांना बनवून दिलेत. काही व्हिडिओज जे असतील तर ते पण मी त्यांना बनवून दिलेले आहेत. एलिमेंट्समधून सिम्पली तुम्ही व्हिडिओज जे असतील तर ते डायरेक्ट जे असतील तर ते तुम्ही तिथे घेऊ शकताय आणि डिझाईन्स जे काय असतील तर ते बनवू शकताय. तर यांची अकॅडमी पण आहे आणि यांचं सलून पण आहे, त्यामुळे दोन्हीचे फोटोज त्यांना लागतात. मेकअप आर्टिस्ट पण आहेत, दोन्ही हजबंड वाईफ वर्किंग आहेत, त्यामुळे त्यांना भरपूर पोस्ट लागतात. त्याच्यानंतर लंच टाइम झालेला होता. आमच्या गिरिजाला आणि राशीला कंटिन्युअसली ना आलू आणि चपातीच लागते, पण आज मेथीची भाजी केली होती. भाजी दिली त्यांना मी चपाती भाजी, पण ती भाजी बघून काय त्यांनी चपाती भाजी खाल्ली नाही आणि नंतर अख्खी अख्खी एक एक चपात्या घेऊन ना अखंड चपातीच खायला लागलेल्या, पण त्या व्यवस्थित मोडून खातात, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. जरी अखंड चपाती घेतली ना तरी ती छान तोडून खातात. हेल्दी डाएटसाठी हळीवचे लाडू बनवून ठेवलेले आहेत, जे की मी पण खाते स्ट्रॉंग हेल्थसाठी आणि मुलींना पण देते, पण फक्त ते थोडंसं लिमिटमध्ये जे असतील तर ते खायचे असतात. राशीला खूप आवडतात हळीवचे लाडू, गिरिजाला नाही आवडत. तर तुम्हाला माहिती आहे लास्ट 2 दिवसांपासून आपण आपला क्लोथिंग ब्रँड जो आहे तर तो चालू केला होता आणि आपली पहिलं प्रोडक्ट जे की ही कमल साडी आहे, स्टिच्डमध्ये रेडी टू वेअर वाली कमल साडी आहे. तर याचे मला चक्क 8 ऑर्डर आले 2 दिवसांमध्ये. फक्त डिझाईन्स जे असतील किंवा साईज आणि कलर जे असतील तर ते वेगवेगळे घेतलेत. तर त्याचं थोडंसं आज काम जे होतं तर ते करून घेतलं. म्हणजे कोणाची ऑर्डर आली आहे, त्यांची साईज काय आहे, कलर कोणता हवा आहे, तर हे सगळं व्यवस्थित नोट डाऊन करून घेतलंय एका नोटबुकमध्ये. आणि डिलिव्हरी जी आहे आपल्या इथून तर ते 2 दिवसांमध्ये सगळ्यांचे कुरिअर निघतील.
तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्हाला असेच छान छान व्हिडिओज, इन्फॉर्मेटिव्ह, मोटिवेशनल व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघायला आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच जे बेल आयकॉन दिसते ना तर ती पण हिट करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. माझं मत, माझे विचार तुम्हाला कसे वाटतात तर प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. I hope मी तुम्हाला ऍटलिस्ट 1 ते 2% तरी मोटिवेट करायचा प्रयत्न करते आणि त्याच्यामध्ये सक्सेसफुल झाले असेल. तर जर यास तुम्ही सुद्धा मोटिवेट झाला असाल आणि नक्कीच तुम्ही सुद्धा काहीतरी स्वतःचं चालू करणार असाल तर प्लीज मला कॉमेंट करून नक्की सांगा, कारण तुमचे हे कॉमेंट्स ना माझ्यासाठी खूप छान मोटिवेशन म्हणून काम करतात आणि नवीन नवीन व्हिडिओज, नवीन नवीन आयडियाज, नवीन नवीन कॉन्सेप्ट तुमच्यासोबत शेअर करायला मला खूप छान एनर्जी देतात. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.